मला घेऊन जावे एकदा वाघाने. मी ठार झालो म्हणजे काहीतरी ठोस तरी पावलं उचललं जाईल. शरद सोनवणे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झाला ही बातमी झाली ना तर जरा लोकशाही जागे होईल असं मला वाटतं.
नमस्कार.
जय शिवराय.
पहाटेच अशी दुर्दैवी अशी घटना कानावर ऐकायला मिळाली. एक 9 वर्षाच्या बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालाय तेजेवाडी या ठिकाणी.
अतिशय दुर्दैवी बाब आहे. सतत या कॅज्युअलिटी घडत राहतात. दर महिन्यात 2 महिन्यात मनुष्य जातोय आणि रोजच तसं पशुधन जात आहे, त्याची काही मोजदाद नाही. फक्त रेकॉर्डवर सगळे फॉरेस्टवाले लिहितात की एवढे पशुधन गेले, मग शेळी गेली, म्हैस गेली, अमुक गेलंय, तमुक गेलंय, मेंढरं गेलीत, कुत्रे गेलेत. पण अतिशय दुर्दैवी बाब आहे की 9 वर्षाचा मुलगा, खरं तो आपल्याला पाहुणा आहे, तो आज या ठिकाणी आपला पोट भरण्यासाठी मंडळी आपल्या तालुक्यामध्ये आली. रुपेश तानाजी जाधव म्हणून हा जो मुलगा आहे, याच्यावर सकाळी तो आपला प्रातिनिधिक खरं तर व्यवस्थेमध्ये सकाळचा जो विधी म्हणतो आपण, म्हणजे टॉयलेटसाठी बाहेर आला आणि त्या टॉयलेटच्या निमित्ताने तो खाली बसलेला असताना त्याच्यावर वाघाने झडप घातली आणि त्याला घेऊन गेला. सकाळच्या अंधार होता, पण नंतर शोधायला जेव्हा फॉरेस्टला 3 तास लागले त्याच्यात तो सापडला आणि तो मृत्यू अवस्थेत आढळला. ठीक आहे, आता फॉरेस्टवाले येणार, पंचनामे झाले, ती बॉडी मिळाली, त्याचा विधीसुद्धा होईल, 5-25 लाख रुपयाची त्याच्या कुटुंबाला मदतही मिळेल, शासनाने जे आपल्याला जो काय अधिकार दिला तो अधिकारसुद्धा होईल. पण खरं तर मला दुःख या गोष्टीचं आहे की मी जे आम्ही म्हटलो होतो की जागरूकता जी पाहिजे त्या जागृतीच्या बाबतीमध्ये आपण हातबल झालेले आहे, आपलं डिपार्टमेंट हातबल झालेले आहे, आपले लोकप्रतिनिधी हातबल झालेले आहेत. राजकारणावर मी लोकप्रतिनिधी टीका करत नाही, आमदारावर टीका करत नाही, पण आमदारांना झोप कशी येऊ शकते? वन खात्याच्या उपवन संरक्षकाला झोप कशी येऊ शकते? त्यांची खुर्ची अबाधित राहावं म्हणून लोकप्रतिनिधींनी केलेला अट्टाहास सुद्धा जनतेने पाहिलाय. त्यांची खुर्ची अबाधित ठेवली कशासाठी? आम्ही त्याच वेळेला बोललो होतो की या लोकांनी वन समितीच्या बैठका घेतलेल्या नाहीत. गावागावांना जागृत करणं, दवंड्या पेटवणं, संध्याकाळच्या वेळेला गस्त घालणं. हल्ले कधी होतात? दिवसात चुकून एखादा होतो, पण सगळे हल्ले संध्याकाळचा अंधार पडल्यापासून तर पहाटेपर्यंत होतात. मग अशा वेळेस जर तुम्ही वन समिती प्रस्थापित करून गावागावांना जिथं जिथं आपल्या समजा हॉटस्पॉट आहे त्या हॉटस्पॉटवर तुम्ही काय कामगिरी केली जरा सांगा ना जरा जनतेला एकदा. हे सगळे हॉटस्पॉट आहे ना, दोन शिरोल्या, तेजेवाडी, पिंपळवंडी, बोरी, किंबहुना मंगरूळ, पारगाव, राजुरी, हे सगळे हॉटस्पॉट आहेत. पिंपरी पेंढार,
येडगाव.
येडगाव, मग या हॉटस्पॉटवर हॉटस्पॉट आहे तरी किती? 10 हॉटस्पॉट तुम्हाला काम नाही करायचं. अधिकाऱ्यांचा लालून चांगुलपणा करायचा, त्याची बदली होऊ नये म्हणून स्वतः आमदारांनी प्रयत्नशील राहायचं. शेतकऱ्यावर खोटे गुन्हे दाखल केले, काय केले होत्या खोटे गुन्हे जरा एकदा सांगा तरी या महाराष्ट्राच्या जनतेला, या जुन्नरच्या शिवभूमी जनतेला सांगा ना, तुम्ही जे खोटे गुन्हे दाखल केले आणि खोटे गुन्हे दाखल केले तुम्ही असे म्हटले की मला न विचारताने गुन्हे दाखल केले, एवढी मुजोरी माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घ्यायची, एवढी मुजोरी कुठं नेऊन ठेवले हा तालुका? कसा वागवत आहे तालुका? काय चाललंय तुमच्या सर्वांचं? जीवाने तो पोरगा गेला, त्याच्या आईवडिलांना काय वाटत असेल? मला पण काय वाटते जरा याचा विचार ना. मी पण एक माणूस आहे, मलाही वाटते ना, मुलगा जरी जाजवांचा असेल तर मला किती वाईट वाटले. मी आज पहाटे झालो मुंबईवरून, उशिरा उठलो तेव्हा मला न्यूज आली सकाळी सकाळी, फॉरेस्टच्या पण काही लोकांनी फोन केला. मला असं वाटतं का अतिशय निंदनीय बाब आहे. खरं आम्ही जंगलात जात नाही, आता जंगलातला प्राणी जेव्हा आमच्या घरात आलाय, आमच्या शाळेत आलाय, आमच्या दुकानात आलाय, आमच्या टॅरेसवर आलाय, हा 100% फेल्युअर, 100% हा वन खात्याचा फेल्युअर आहे आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या आमदारांचा सुद्धा एक फेल्युअर आहे.
आमदार आज सकाळीच उपमुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सर्वतो पद्धतीने प्रयत्न करत आहे, परंतु बिबट्याची नसबंदी वगैरे ते लाल फितीच्या याच्यात फायलीत अडकलेले.
नसबंदीचं तुम्हाला करायचंय काय? तुम्ही उपाययोजना सांगा ना, घरी काय केले 10 हॉटस्पॉट तुमच्या उपाययोजना सांगा ना आज मला. जिथे दाट अरण्य आहे, जिथे दाट ऊसाची शेती आहे, जिथे लपण आहे, त्या हॉटस्पॉटवर तुम्ही कामगिरी सांगा तुमची काय. हे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि राज्यपाल आणि राष्ट्रपती, पंतप्रधान हे मोठ्या मोठ्या गप्पा नका मारू, हे आम्हाला माहित आहे. सर्वसामान्य जीव जातोय, त्याला संरक्षण काय आहे सांगा, उपाययोजना काय केली सांगा, दक्षता पडत सांगा.
कॅमेऱ्यांची खरेदी केली, पिंजरे खरेदी केले,
दाखवा ना ते कुठे लावलेत. आज हे पिंजऱ्याला फोन केला ते सांगता पिंजरे आमच्याकडे नाही आहेत. हे सगळा बनाव आहे आणि हा बनाव त्यांना सर्वसामान्य जो जीव गेलाय त्यांच्या लोकांच्या अंतःकरणात काय वाटत असेल सांगा. तुमच्या हातामध्ये जी ताकद दिलेली त्याचा वापर तुम्ही करणार का नाही करणार? आणि बघा, अधिकाऱ्यांसाठी तुम्ही तुमच्या आमदारकी पणाला नका लावू, सर्वसामान्यच्या जनतेसाठी आमदारकी पणाला लावा ना. या पिंपरी पेंढारच्या शेतकऱ्यांवर दुसऱ्यांदा गुन्हे दाखल झालेत, दुसऱ्यांदा. आणि मी कशासाठी करताय तुम्ही मंडळी?
तुमच्या सोबत तर ते आले होते अधिकाऱ्याची बदली करण्यासाठी, नंतर त्यांच्याच शेजारी बसून
बनाव केला त्यांनी सर्व, त्या अधिकाऱ्यांच्या बाजूनेच आहेत. अधिकारी माणूस काय आपला नाही असा भाग नाही, तो महाराष्ट्राचा सुपुत्रच आहे. शेवटी अधिकारी पण माणूस आहे, पण तो कार्यक्षम अधिकारी नाहीये.
तो वाचाळ अधिकारी आहे, स्टाईल करणारा अधिकारी आहे, हे मी वारंवार सांगितलं. तळमळ करणारा अधिकारी झोप येणार नाही. तो 10-12 हॉटस्पॉटला निर्णायक पद्धतीने सापडेल आपला सगळीकडे. जिथं लपन आहे, जिथं दाट वस्ती आहे, वाघांना नामहरण करून सोडणार एखादा अधिकारी. वाघाला पण सांगणार का मी पण फॉरेस्ट मधला एक वाघ आहे, मी तुला सोडत नाही, असं आव्हान अधिकाऱ्याने स्वीकारलं पाहिजे ना. सर्वसामान्य बळी जातो याचा अर्थ काय साहेब? हे मला का माहिती का मी उद्विग्न होतो नेहमी नेहमी, मला फार वाईट वाटतं या गोष्टीचं. मला फार म्हणजे काय करावं या लोकांचं. बैठका लावा ना तुम्ही दर 8 दिवसाला. जो चिंतनाचा विषय आहे, जो आपल्यासाठी सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, दर 8 दिवसाला तुम्ही पळवा ना या सगळ्या लोकांना. कागदावर घ्या, कुठे कुठे तुम्ही व्हेरिफिकेशन केलंय, किती पिंजरे लावलेत, काय परिस्थिती झालेली आहे, कशा पद्धतीने उपाययोजना चालू आहे, किती गस्ती चालू आहेत, वन समिती काय करते, सहभाग किती लोकांचा आहे. तुम्ही काहीतरी सांगता की त्याची नसबंदी हा इंटरनॅशनलचा विषय आहे, तुमचा थोडीच आहे का? एखादा शब्द फक्त आपला गोंडा शब्द बाहेर काढायचा आणि तो अट्रॅक्टिव्ह बोलून फेकायचा लोकांसमोर, का लोकांना असं लोक एवढे दुचकुळ नाही राहिले हो. शेतकऱ्यांची मुलं आता डिग्री होल्डर आहेत, ग्रॅज्युएट आहेत, त्यांना सगळं कळतं.
काय केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
मी सांगितलं तुम्हाला, जे 10-12 हॉटस्पॉट आहे ना त्याच्यावर कामकाज चालू केलं पाहिजे यांनी. का नाही करत, का नाही केलं? त्यामुळे हे फार वाईट आहे, त्यांचं लक्ष नाही आणि हे असं करत असेल. मी त्या मुलाला प्रथमतः भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि माफ करा, काही काही लोकांना वाईट वाटतं मी आमदाराला बोललो तर मी माफी मागतो जनतेची, बाबा लाडका आमदार आहे तुमच्या सर्वांचा, मी माफी मागतो. पण मेलेला माणूस उद्या येणाऱ्या उद्याचा पुन्हा संकट हे कोणी सांगू शकत नाही. त्याच्या उपाययोजनेसाठी आपण सगळे मंडळी आहोत, लोकशाही त्याच्यासाठी आहे.
10 बिबटे मागं गुजरातला नेले, खूप मोठी जाहिरात वगैरे प्रसिद्धी करण्यात आली.
कशाला ह्या जाहिराती करता, काय मिळणार तुम्हाला त्या जाहिरातीतून? आणि मला असं वाटतं, माझी परमेश्वर प्रार्थना आहे, मी पण आमदार आहे, मोठ्या लोकांचं नुकसान व्हावं एकदा, आमदार खासदारांनाच घेऊन जावं वाघाने एकदा, म्हणजे मला घेऊन जावं एकदा वाघाने. मी ठार झालो म्हणजे काहीतरी ठोस तरी पावलं उचललं जाईल. शरद सोनवणे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झाला ही बातमी झाली ना तर जरा लोकशाही जागे होईल असं मला वाटतं. काय झालंय माहिती काय, हे सगळे आम्ही मंडळी बसतोय आई शारम्यामध्ये आणि सर्वसामान्य माणूस जो शेतात खुरपतोय, जो शेताला पाणी देतोय, जो दिवस रात्र डोळे फोडतोय, ज्याच्या पायाला भेगा आहेत, ज्याचा खिसा फाटका आहे, ज्याचा हातावर पोट आहे, असे असे माणसं मारतायत, असे असे शेतकऱ्यांची मुलं मारतायत, असे असे मजूर मारतायत. एक मला देवाला प्रार्थना आहे, कडक विघ्नहर माझ्या समोर इकडे कडक प्रार्थना आहे, आमदार खासदार मेले पाहिजे बिबट हल्ल्यामध्ये.
ते मेल्याशिवाय डोकी जागे होणार नाहीत सर्वांची, ना अधिकाऱ्यांची ना सर्व लोकप्रतिनिधींची. काय थट्टा लावली काय? सर्वसामान्य जीव काही का सोपा वाटतो सर्वांना? सर्व गरिबाच्या पोराची संपत्ती काय म्हणजे, गरिबाच्या लोकांची साहेब संपत्ती काय माहिती? त्यांची संपत्ती, त्यांची श्रीमंती म्हणजे मुलं बाळ आहेत. बंगला, गाडी, घोडा ही नाहीये गरिबाची इस्टेट. तुम्ही समजून घ्या. मी जाणतो ती, मी त्यांच्यामध्ये वावरतो, मला माहिती आहे खरं काय ते. ही परिस्थिती आहे आज. मी आता जाणार आहे. आज नवमी आहे, दशकी आपल्या घरी पण नवमीचे कार्यक्रम आहेत मित्राचे. माझी आई सुद्धा या जगात नाहीये, कार्यक्रम आहेत सगळ्या ठिकाणी, पण मी त्या हॉटस्पॉटला भेट देणार, त्या कुटुंबाच्या सांत्वन जाणार आहे. परंतु उपाययोजना करण्यासाठी अधिकाऱ्यांवर एक चांगली कमांड ठेवणं गरजेचं आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्याला पगार कसं देतोय? फॉरेस्टच्या अधिकाऱ्याला आम्ही एवढे पगार देतोय साहेब, हे कुणाचे देतोय, कशासाठी देतोय, काय कारणास्तव देतोय, त्याची अंमलबजावणी काय, त्याची प्रॅक्टिकल कागदावरचे रिपोर्ट कार्ड काय, काय चाललंय हे सगळं? मी भेट देणार आहे. मी परमेश्वराला प्रार्थना करतो की त्या मुलाच्या आत्म्याला चिरशांती लाभावी. खूप सद्गदित होऊन ही भावना व्यक्त करतो आणि या घटनेपासून आपण या डिपार्टमेंटनी आणि सगळ्या लोकांनी जबाबदारीने अतिशय सतर्कतेचा हॉटस्पॉटवर अतिशय जबरदस्त यंत्रणा अटॅक करावी, जेणेकरून हे बिबटे पळून जायला पाहिजे एक तर जंगलात, नाहीतर ह्या लपड्याच्या जागा सोडून पळून गेले पाहिजे. एवढी मात्र अंमलबजावणी व्हायला पाहिजे.
ठीक आहे, श्रद्धांजली वाहणं झालं, आमदारांचं कान उघडणी करणं झालं, पण पुढं काय? पुढं पण लोक मारणार आहेत.
माझं म्हणणंच ते आहे. मी तुम्हाला एका तळतळीतल्या भाषेत एका गोष्ट सांगितलं की मोठ्या माणसाचे बळी गेल्याशिवाय आता पर्याय नाही. जायलाच पाहिजे, कुणाचे पण ते.
मोठ्या लोकांचे.
मोठ्या लोकांचे म्हणजे जे आमदार खासदार आमच्यासारखे, मी पण आमदार म्हणून मिरवतो ना, आमच्यासारखे बळी जायला पाहिजे. एखादा असाही तडाखा झाला ना, मग माणसाची सगळ्यांचे डोके जागे होतील की आपण कोणत्या खुर्च्या उभवायला घेतलेल्या आहेत ते आपोआप कळेल.
धन्यवाद दादा.
जय शिवराय.